लग्नात माझ्या बापाने सुद्धा एवढी भारी भांडी नाही दिली मला, एवढी भारी भांडी माझ्या भावाने दिल्यात मला.
फुकटची भांडी, फुकटची भांडी आलोय घेऊन. नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता हे पाठीमागं जे बॉक्स आहे तर ते बॉक्स कशाचं आहे तुम्हाला ते घरी गेल्यानंतर समजणारच आहे. तरी पण तुम्ही पाहू शकता आपले हे निसर्गरम्य वातावरण आणि या वातावरणामध्ये मी चालवत असताना गाडी, ते गाडी चालवत असतानाचे रस्ते, हे निसर्गरम्य वातावरण, आपले एक्सप्रेस हायवे आणि हे आपलं भव्य दिव्य असं आकाश. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सगळीकडं कसं हिरवगार आहे. आणि पाहू शकता तुम्ही येताना मी काय बॉक्स आणलाय तो तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतोय. त्या बॉक्समध्ये काय असणार आहे किंवा काय भेटले काय नाही भेटले हे तुम्हाला मी याची पुरेपूर माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी माझी नम्रतेची विनंती आहे मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. तर चला मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. फुकटची भांडी, फुकटची भांडी आलोय घेऊन. आलं का लक्षात? काय ना हे बघ, भांड्यांसाठी चाललेला हिचा जीव प्रमाणाच्या बाहेर.
भांडी भेटली आज. अरे यार, आता नवीन नवीन भांडी, सगळं नवीन नवीन मस्त.
काय नवीन नवीन काय जुनं, अरे काय त्या भांड्यांसाठी एवढा त्रास, किती पैसे खर्च करावे लागले, किती वेळ गेला.
काही पैसे खर्च करायला लागले, माझ्या भावाने भांडी पाठवल्या.
अरे अकराशे रुपये हा भावाने पाठवलेत, कसली मड्याची भावाने पाठवले, तिथं अकराशे रुपये भरा आणि प्लस गिफ्ट
मग तेच ना, दिवाळीचं गिफ्ट आहे. या या, दिवाळीचं गिफ्ट आले, माझ्या भावाने मला गिफ्ट पाठवले.
आता हे भावाने पाठवले का? आता भावाचे आता सांगू का, आता अकराशे रुपये घेतले, यालपाटे चार मारायला लावले. हा कसलं?
मग तुम्ही काय त्या भांड्यांमध्ये जेवणारच नाही का?
पहिली गोष्ट आता विषय असा आहे की बाबा फुकट काही मिळत नाही जगात, जेवढं फुकट तेवढा त्रास जास्त, हे लक्षात ठेवायचं गणित कधी पण. कारण विषय आता तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की आता तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, किती किती वस्तू आहेत, कुठल्या कुठल्या वस्तू आहेत आणि काय काय त्रास सोसावा लागला नाही का.
तुम्ही ते राहू द्या इथं, पहिले खोलून द्या मला, गाई झाली भांडी बघायची पहिले.
हो आता भांडीच बघायच्या तर आता <clears throat> कसं आहे ना, पेटी भांडी भेटणार म्हणतात ते, भांडी भेटली, पेटी अजून भेटायचं बघू आता कधी भेटतील ते भेटतील. लोक म्हणतात आता भेटणार नाही शक्यतो, पण ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस भेटेल, नशिबाचा भाग येतो एक. आपण त्यासाठी आपण पंधराशे रुपये भरलेले आहेत आणि हे अकराशे रुपये असे सगळे मिळून सव्वीसशे रुपये भरले होते. आता कोण म्हणते ती भेटणार नाही, पेट्या भेटणार नाही, कोण म्हणते ते बंद झाले. आता ते समोरची ज्यांच्याकडं पेमेंट भरलं ते म्हणतात नाही पैसे भेटणार आहेत, पैसे नाही सॉरी, पण आपल्याला पेटी भेटणार आहे, ती येईल त्यावेळेस तुम्हाला सांग सांगणार आहेत. बघू आता काय असेल ते असेल नशिबाचा बघ. आता तुम्हाला सगळा विषय दाखवतो आता काय नेमकी काय भांडी भांडी आहे त्याच्यामध्ये, किती वस्तू आहेत, अकराशे रुपयामध्ये आपल्याला किती भेटले, काय भेटले किंवा आपले किती पदरचे गेले, तुम्हाला सगळं सांगतो नंतरला. चला पहिलं आता घाई झाली बघायची.
धरा धरा.
मॅडम करा उद्घाटन, काय बघू द्या आम्हाला, घाई झाली बघायची, लवकर लवकर फाडा हे असं काय.
तुम्ही उचलत नाही भावानी, लयच मोठं गिफ्ट दिले.
उचलत नाही. उभी कर, उभी कर, उभं कर, उभं कर, बॉक्स उभा करतो.
आह.
उभा उचलत नाही.
मग
दोन भाकरी जास्त खाजा की.
भावानी पैसे पाठवले काय प्रॉब्लेम पैशाचा?
हा पैसे पाठवले. कसले पैसे कसले काय, खोल लवकर बघू दे काय काय घेतलेले. अकराशे रुपये फुकट. फुकट काही भेटत नाही बघा,
या हे काय आहे?
फुकट काही भेटत नाही. ही टाकी उलट उलट केलं, उलट खोललं मला वाटतं, उलट खोललं सगळं.
टाकी आहे पालथी. नाही तसं खोलताच येत नव्हतं ना मग मला.
हम्म टाकी. हा ही टाकी. अजून काय, अजून काय भेटन ते बघा आता. या पितळ्या, अरे पितळ्यांना तोटा होता का आमच्याकडं? एवढा त्रास देऊन एवढंच भेटलं पितळ्या.
अहो किती जाड जाड भांडी बघा, लग्नात सुद्धा नाही मला अशी भांडी आली.
काय ते जाड जाड भांड्याचं खार घालायचं का
डब्बे
बघा. डब्बा,
डब्बे तीन,
अरे डब्यावर डबा, डब्यावर डबा, किती डबे.
कढई,
अच्छा कढई आली का?
तिचा परत
हा भाकरी थापायला.
सगळा संसार दिलाय बाई माझ्या भावाने मला ग.
हा या मग.
मसाल्याचा डबा, पातेली, भात वाढायचं, वाट्या, ग्लास, वरगाळ, ग्लास.
तोटा होता का मंचरला घ्यायला? अरे कुकर मग ते आहे का काय, कुकर बिकर काय आहे का?
हाय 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 ना. हे काय कुकरचे डबे आहेत ना, डबेच आहेत ना.
ओके हा
हे ग्लास आहेत पाच,
बर.
वरगाळ.
वरगाळे, हा जग पाण्याचा मग
लास्ट राहिलंय बाय. कुकर आहे काय याच्यात मग?
काढा बॉक्स काढा आता. हा कुकरच दिसतोय तर काय
कुकर बारीक आहे वाटते हो ताई.
खोला वस्तू काय आहे ती बघू द्या त्याच्यामध्ये अजून.
असंच असाच कुकर ना मोठा आहे.
फुकाट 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 घ्या, फुकाट घ्या, फुकाट घ्या.
वणी तर त्यांचं पण असं असंच भेटले ना.
तर ते ठीक आहे. आता मग आता काय म्हणणं काय आपलं भांड्यांबद्दल, आता कसं काय वाटतंय?
काय नाही, लय खुश आहे बाई, माझ्या भावानी लय छान भांडी पाठवली. मला सगळी आवडली.
आवडली का भांडी वगैरे? आवडली का?
भांडी आवडली ना.
कुकर आवडला का?
भांड्यापेक्षा तुमची लय मेहनत, सगळ्यात मोठं काम केलं तुम्ही माझं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
अरे कामाचा तो विषय तो नाही, पण बा
वरगाळ लयच भारी गो, मला लय आवडलं वरगाळ.
हा ना.
वरगाळच नाही, सगळीच भांडी भारी.
अरे वा, धन्यवाद.
हम्म. लग्नात माझ्या बापाने सुद्धा एवढी भारी भांडी नाही दिली मला, एवढी भारी भांडी माझ्या भावाने दिल्यात मला.
हा ना.
मग भाऊ असावा तर असा.
टाकी, कुकर, टोटल टोप.
ही भांडी लग्नाची भांडी सगळी चिरू चिरू गेली पा, राहिलीच नाही काही.
हा ना.
मग काहीच नाही राहिले. डबे काढायचे वापरायला, पण जरा काय सध्या नको नको. देऊ का
चला, तुम्हाला आवडली ना, धन्यवाद. मग बाकीचं काय लागत आहे प्रपंचात, आहे का नाही? तर सांगायचा विषय मित्रांनो असा आहे की फुकट
पुढच्या टायमाला एक एक बंडल साड्यांचा पाठवा.
फुकट काही मिळत नाही. फुकट जेवढं स्वस्त जेवढं तेवढा त्रास जास्त. तर
काय त्रास आहे तुम्हाला? फक्त आणायचा जायचा.
तर विषय असा आहे की आणायला जायचा तो म्हणजे चार चार हेलपाटे मारायचे, त्या ठिकाणी जाऊन त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी, चुकीची बोलण्याची पद्धत एकदम, त्यांचं बोलणं चुकीचं आहे अक्षरशः, म्हणजे टॉर्चरचं बोलणं आहे, जसं काय ते आपण त्यांच्याकडे भीक मागतोय अशा पद्धतीने बोलतात.
हा ते आहे त्रास. हा काय
जाऊ द्या, काही अडचण नाही. आता भांडी तर भेटली, पण पेटी अजून भेटायची बाकी आहे, पैसे भरलेले आहेत त्यासाठी. तर विषय सांगायचा मुद्दा एवढाच की सरकारी स्कीमचा फायदा करून घेणं गरजेचं आहे, काही असो, आहे की नाही?
हे ठेवायचं कसं हो? एवढे जरा मदत करू लागता का मला?
आता काय ठेवायची भांडी, आता कुठं ठेवायची, कशी ठेवायची, तुमचं तुम्ही ठरवा नियोजन.
काढलं होतं पण व्यवस्थित, पण ते काय जमानीवर ठेवायला जरा उठून घेणं करू लागा जरा.
कुकर ठेवला का, बॉक्स ठेवला का?
हम्म, ठेवलं ना बाकी
हम्म, ठेव दे टाकी तशी उचलून ठेव. हम्म.
ही बाकीची भांडी मला काही.